मोठ्या मोठ्या योग्यांना सुद्धा संतांचा महिमा कळत नाही. मोठे मोठे पंडित आहेत त्यांना संतांचा महिमा कळत नाही. ब्रह्मादिक देवांना संतांचा महिमा कळत नाही. का कळत नाही? ब्रह्मादिक जरी देव झालेले असले तरी सुद्धा त्यांचा जीवपणा सुटलेला नाही. वेद वानुनी तवची चांग, जव नव न देखे तुझे अंग, मग आम्हा तया मोग एक पांती असं म्हटलेलं आहे. ब्रह्मदेव जरी झाले तरी सुद्धा, ब्रह्मदेव असले तरी सुद्धा त्यांचं अज्ञान सुद्धा अजून शिल्लक आहे. म्हणून त्यांना सुद्धा संतांचा महिमा कळत नाही, इंद्रदेवाला कळत नाही, योग्यांना कळत नाही, शाब्दिकांना शाब्दिकाचे काम. एखादा मनुष्य बोलतोय खूप, पण बोलतोय म्हणून त्याला परमात्मा स्वरूप प्राप्त झाले असं मानता येत नाही बरं का. एक मधुकर महाराज शिंपी यांनी एक दृष्टांत सांगितला आहे. ते म्हटले एक मनुष्य गरीब होता आणि त्याला त्या गरिबीचा खूप कंटाळा आला. समुद्राच्या किनारी गेला, म्हटलं आता या समुद्रामध्येच उडी टाकायची. पण ते समुद्र प्रसन्न झाला त्याला. समुद्र म्हणायला लागला, बाबा काय झालं तुला, काय एवढा वैतागला तू? म्हटले अहो काय माझी गरिबी आहे त्यामुळे मला खूपच दुःख आहे. म्हणजे तू चिंता करू नको. समुद्राने त्याला एक शंख शंख दिला शंख दिला. म्हटले हा शंख जो आहे याची तू रोज पूजा करत जा आणि पूजा केल्यावर हा शंख तुला रोज शंभर रुपये देईल. तो म्हटला बरं झालं, काय काय होईना आपलं शंभर रुपयावर खाय प्यायची व्यवस्था झाली आपली रोजची. मग त्याला श शंख त्यात मिळाला आणि तो शंख घेऊन एका माणसाच्या घरी तो गेला. संध्याकाळचा मुक्काम केला आणि त्या माणसाने पाहिलं, या माणसाने सकाळी पूजा केली आणि पूजा केल्याबरोबर शंखाने काय दिले, शंभर रुपये दिले. तो म्हटला आता याच्याकडचा हा शंख जो आहे तो आपण चोरला पाहिजे, कारण आपल्याला त्या शंखाचा उपयोग होईल. रात्री काय केलं त्याने, दुसरा एक बाजारातून नकली शंख आला आणला, तो याच्या पूजेत ठेवला आणि हा खरा शंख त्याने पळवला. त्यानंतर काय झालं, आता तो नकली शंख आल्यामुळे त्याच्या लक्षात आलं आपण रात्री ज्याच्या घरी झोपलो होतो त्याने आपला शंख काय केला, चोरला. आणि आपल्याला आता त्याला म्हणताही येत नाही, मी शक तो सांगू शकत, तो म्हणेल मी नाही चोरला असं म्हणेल. समुद्राकडे परत गेला. समुद्राकडे गेल्यानंतर समुद्राने त्याचं गाराणं ऐकलं. समुद्राने त्याला दुसरा एक शंख दिला. म्हटले हा शंख आहे पण हा शंख तुझ्या फायद्याचा नाही बरं का, हा शंख थोडासा बोलणारा शंख आहे. म्हणजे या शंखाला जर म्हटलं काय शंखोबा, तो म्हणतो काय पाहिजे, द्या दहा हजार रुपये. तो म्हणतो घ्या वीस हजार रुपये. असा बोलणारा शंख होता. घ्या दहा हजार रुपये म्हटलं की घ्या वीस हजार रुपये, देत नव्हता तो शंख, फक्त बोलणारा होता. तो शंख त्याला त्या समुद्राने दिला आणि तो शंख घेऊन तो परत त्याच माणसाच्या घरी गेला. गेल्यानंतर त्याने पाहिलं आता हे नवीन मॉडेल आणलेलं दिसतंय बरं काय याने शंखाचं. म्हणजे काय रे शंख कसा काय, म्हटलं हा त्याच्यापेक्षा भारी, पहिला होता माझ्याकडे तो कोणतरी चोरला म्हणे. हा काय शंख करतो, म्हणजे बघायचं का तुला?
शंकोबा प्रसन्न व्हा. म्हटले काय पाहिजे? म्हटले द्या दहा हजार रुपये. तो म्हटला घ्या वीस हजार रुपये. तो मनुष्य म्हणायला लागला ते पहिलं शंभरच देत आहे पण हे वीस हजार देत आहे, म्हणजे बोललं त्याच्यापेक्षा डबल देत आहे. रात्री झोपल्यानंतर पहिला शंख आणून ठेवला आणि हा नवीन तो घेऊन गेला शंख. गेल्यानंतर तो म्हटला चला आपलं काम झालं, पहिला शंभर तरी देत होता. दुसरा जो शंख त्या माणसाने चोरला त्याने दुसऱ्या दिवशी त्याची पूजा केली आणि म्हटला शंखोबा, म्हटले काय म्हणता, द्या ना एक लाख रुपये. तो म्हटला घ्या ना दोन लाख रुपये. तो म्हटलं द्या की. म्हटलं द्यायचं नसतं आणि घ्यायचं नसतं, मला फक्त बोलायचं माहिती. तसे असे बोलणारे शंख पुष्कळ आहेत, पण त्यांना अनुभव असेलच परमात्म्याचा असं काय. म्हणून शाब्दिकाचे काम नाही येथे, परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार त्यांना झालेला नसतो. म्हणून ज्ञानोबाराय या ठिकाणी म्हणतात तैसे श्रीगुरूचे महिमान आकळीते की असे साधन. कोणतं साधन श्रीगुरूचं महिमान कर आकळण्याकरताय? मनाने आकळले जात नाहीत, बुद्धीने आकळले जात नाहीत, शब्दाच्या तर ते पलीकडचे आहेत. मग हे जाणूनी हे सगळं माझ्या लक्षात आलं. मग श्रीगुरूंचं श्रीगुरूंच्या त्या ठिकाणी महिमान आपल्याला कळत नाही म्हणून शांत बसायचं का नाही म्हटले, आपण नमस्कार करायचा. हे जाणूनी मिया नमन, नमन करायचं श्रीगुरूंना बरं का. पण नमन करायचं पण ते कसं करायचं? हो आता आता केलं ना आता आता गेलं नाही असं नमन नाही. नमन केलं आणि मनात मात्र अनेक प्रकारचे विचार आहेत, हे नमन खरं नाही. बाहेरून नमन केलं ना आतमधून काही श्रद्धा श्रीगुरूच्या ठिकाणी नाही असं नमन नाही. नमन निवांत केले, नमन शब्दाचा अर्थच असा आहे, न मन म्हणजे आपलं मन जे आहे ते त्या ठिकाणी न झालं पाहिजे, म्हणजे मन सुद्धा त्या ठिकाणी शांत झालं पाहिजे, हे खरं नमन आहे. नमे इति नमः, नमन शब्दामध्ये नम धातू आहे, मी कोणी नाही आणि माझं काही नाही अशी वृत्ती होणं हेच खरं नमन आहे. ज्ञानोबाराय अमृतानुभवामध्ये नमन करताना असं म्हणतात की अहम देवोनी शंभू शांभवी झालो. काय ओवी आहे? सांडोने मीठपणाचा लोभू, मिठे सिंधुत्वाचा घेतला लाभू, तेवी अहम देवोनी शंभू शांभवी झालो. त्या मिठाने काय केलं? नमन केलं. कसं नमन केलं? मिठाने समुद्रात प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर मीठ काय झालं? समुद्ररूप झालं. तसं जोपर्यंत हा जीव परमात्मा रूप होत नाही, श्रीगुरूंच्या स्वरूपाची प्राप्ती होत नाही, तोपर्यंत निवांत नमन नाही. वेगळा राहिला मग पुन्हा अशांतता आहेच. खरी शांतता श्रीगुरूच्या स्वरूपाची प्राप्ती करून घेणं. हां, म्हणून ते ऋणशेष वाचा या न फेडवे म्हणून या. हा, पाया पडून मिया सोडविले ज्ञानोबाराय म्हणतात. ते वाणीचं जे राहिलेलं शेष आहे, अहम ब्रह्मास्मी इत्याकारक वृत्तीसुद्धा राहिली, ती सुद्धा गेली पाहिजे. मी देह आहे वृत्ती गेलीच, पण त्यांची वाणीचं शेष राहिलं. त्यांनी मला वाणी दिली, तत्वमसी वाक्य दिलं आणि वाक्य दिल्यानंतर ते तत्वमसी वाक्याचं ऋण माझ्यावर आहे, ते शेष फेडायचं आहे. म्हणून मी काय केलं, पाया पडून मिया सोडविले. मी त्यांना त्या ठिकाणी नमस्कार केला. तत्स्वरूप होणं हे निवांत नमन आहे, म्हणून नमन निवांत केले. पुढे ज्ञानोबाराय, आता नमस्कार झाला पण तरीसुद्धा ज्ञानेश्वर महाराजांना वाटते काहीतरी आपण यांच्याविषयी बोललं पाहिजे, म्हणून बोलण्याची बुद्धी असं म्हणते की थोडंसं वर्णन करावं, बोलावं, पण परत मनामध्ये विचार येतात, जरी प्रज्ञेचे नि आथिलेपणे श्री गुरु सामर्थ्या रूप करू म्हणे, तरी ते मोतिया भिंग देणे तैसे होईल. ज्ञानोबाराय म्हणतात, जरी समजा मी वर्णन केलं असतं श्री गुरूंचं, माझ्याकडे थोडीशी बुद्धी आहे आणि वर्णन करण्याचं सामर्थ्य आहे, असं म्हणून जरी प्रज्ञेचे नि आथिलेपणे म्हणजे बुद्धीच्या सामर्थ्याने कदाचित मी त्या ठिकाणी नमन केलं असतं तर काय झालं, श्री गुरु सामर्थ्या रूप करू म्हणे, माझ्या बुद्धीच्या सामर्थ्याने श्री गुरु सामर्थ्या रूप करू म्हणे, तरी ते मोतिया भिंग देणे तैसे होईल. हे कशाप्रमाणे होईल ज्ञानोबाराय म्हणतात, मोती जे आहेत त्यांना चकाकी येण्याकरता आभ्रकाचं पुट द्यायचं. मोती पूर्ण आहे अगोदर, मोती सुंदर असतो, चकाकणारा असतो, पण एखाद्या माणसाला असं वाटलं, काय असतं कधी कधी नकली मोती जे असतात ते असली मोत्यापेक्षा जास्त चमकतात. मग तो म्हटला आपला मोती जरा चमकदार कमी दिसतोय. मग तो बाजारात गेला आणि बाजारातून त्याने पारा आणला किंवा अभ्रक नावाचा एक धातू आहे चकाकणारा, तो आणला आणि त्याने त्या मोत्याला काय दिलं, पाणी दिलं त्याचं. कशा करता मोती? आता त्या पारा नावाचा धातू धातू आहे किंवा अभ्रक नावाचा धातू आहे, त्याने जर त्याला मुलामा दिला तर असलेली मोत्याच्या ठिकाणी जळाली कमी होते. म्हणून तुमचं वर्णन करणं बुद्धीच्या सामर्थ्याने म्हणजे तुम्हाला चकाकवणं आहे का तुमची चकाकी कमी करणं आहे? तुमचं सामर्थ्य व्यापक आहे, त्या व्यापक सामर्थ्याला संकुचित करणे. तुम्ही शब्दाच्या पलीकडचे आहात, तुम्ही बुद्धीच्या पलीकडचे आहात, आणि आम्ही तुमचं शब्दाने वर्णन करायला लागलो म्हणून बुद्धीत स्रोत त्या शब्दात आणलं, आणि शब्दात आणल्यामुळे आमच्याकडून उलट तो काय घडला, प्रमाद घडला, अपराध घडला. आपल्याला शंकराचार्यांची गोष्ट माहिती असेल. हे शंकराचार्य एकदा काशीमध्ये गेले आणि काशीमध्ये गेल्यानंतर आता काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला शंकराचार्यांना पुजाऱ्यांनी बोलवलं. आता शंकराचार्यांचा सिद्धांत आहे ब्रह्मसत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. अद्वैत मानणारे शंकराचार्य आहेत, सगळं ब्रह्मरूप आहे, सर्वम खल्विदम ब्रह्म मानणारे. मग शंकराचार्य त्या ठिकाणी पूजा करण्याकरता गेले आणि मग त्या ठिकाणी शंकराचार्यांना ते पुजारी म्हटले, तुम्ही जर पूजा करायला आले तर तुमच्या मनात द्वैत आलं. ते म्हटले द्वैत नाही. तुकोबाराय सांगतात अवघे ब्रह्मरूप रीता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा. जर सगळीकडेच परमात्मा आहे तर प्रतिमेत काय तुमचा काका आहे का म्हणे? सगळीकडे देव आहे तर प्रतिमेत सुद्धा आहेच आहे देव. आणि शंकराचार्यांनी तिथे एक आप शिव अपराध स्तोत्र लिहिलं. देवाला म्हणायला लागले, देवा माझ्याकडून फार मोठा अपराध घडलाय, तू मला थोडं क्षमा कर बरं का. म्हणजे कोणता अपराध घडला? त्या ठिकाणी शंकराचार्य म्हणतात की यात्रा अनया, या मी तुझ्या ठिकाणी आलो, यात्रा केली, यात्रा अनया व्यापकता हाता असते, मी तुझी व्यापकता जी आहे ती थोडीशी अमान्य केली म्हणून मला तू माफ कर. तू सगळीकडेच आहे, पण सगळीकडे असताना मी तुला शोधत या ठिकाणी आलो, वास्तविक पाहता माझ्याकडून हा प्रमादच घडला. यात्रा अनया व्यापकता हातासते, तुझी व्यापकता मी हनन केली म्हणून मला तू देवा क्षमा कर बरं का. स्तुत्या अनया वांग परता हाता असते, मी तुझी देवा स्तुती केली, वास्तविक पाहता आता स्तोत्री के बांधू हाव, तू त्या ठिकाणी किंवा स्तुती काही न बोलणे, पूजा काही न करणे, सन्निधी काही न होणे तुझ्या ठाई असा असताना मी स्तुती केली देवा, मला थोडंसं तू काय कर, माफ कर. अशा पद्धतीने म्हणून तैसे श्री जरी प्रज्ञेचे न्याथिलेपणे श्रीगुरु सामर्थ्य आरोप करू म्हणे, तरी ते मोतिया भिंग देणे तैसे होईल. म्हणजे त्या मोत्याला सुद्धा त्या आभ्रकाचं पाणी देण्यासारखं होईल. हाही दृष्टांत ज्ञानोबारायांना थोडासा कमी वाटला. ज्ञानोबाराय म्हणतात श्रीगुरु म्हणजे मोत्यासारखे आहेत आणि आमचं बोलणं म्हणजे त्याला साध्या धातूचा मुलामा देण्यासारखा आहे. किंवा आणखीन एक दृष्टांत देतात, का साडे पंधरा या रजतवनी तैशी स्तुतीची बोलणी, उगियाची माथा ठेवीजे चरणी हेची बली. परत परत ज्ञानेश्वर महाराज नमस्कार करतात बरं का, तया नमस्कार वारंवार. काय सुरुवात आहे? कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार असं म्हटलेलं आहे. ज्ञानोबाराय परत परत नमस्कार करतात, परत परत स्तुती करण्याचा प्रयत्न करतात, पण निवृत्तीनाथ महाराजांचं स्वरूप पाहिल्यानंतर लक्षात येतं इथं आपलं बोलणं योग्य नाही, इथं वर्णन करणं योग्य नाही, पण वर्णन केल्याशिवाय आनंद मिळत नाही. म्हणून पुन्हा म्हणतात का साडे पंधरा या रजतवनी, साडे पंधरा आणि त्याला काय दिलं? रजतवनी, म्हणजे रजत म्हणजे चांदी. साडे पंधरा त्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांच्या काळामध्ये सोन्याचा भाव काय असला पाहिजे? साडे पंधरा रुपये किंवा साडे पंधरा काय त्यावेळेचं चलन असेल. म्हणून ज्ञानेश्वर हां हां ज्ञानेश्वरी पूर्ण होईपर्यंत सोन्याचा भाव काही ठिकाणी साडे पंधरा आहे, काही ठिकाणी सोळा आहे. मला वाटतं असा वाढत कमी वाढत कमी, आता जसा वाढतो कमी होतो ना तसा असला पाहिजे. साडे पंधरा नंबरीचं सोनं म्हणजे उच्च दर्जाचं सोनं त्यावेळेस मानलं जायचं. नंतर मग सोळावं सोनं बरं का, सोळा नंबरी सोनं. पण इथे म्हणतात आता साडे पंधरा या रजतवनी, एकाकडे साडे पंधरा नंबरचं सोनं होतं आणि त्या सोन्याची अंगठी असेल त्याच्याकडे, सोन्याचं काय हातातलं कडं असेल, सोन्याचं एखादं कुंडल असेल. पण ते त्याने पाहिलं हे सोन्याचं कडं आपण घालून गेलो खरं, सोन्याचे त्या ठिकाणी दागिने घालून तो गेला आणि बाजारात गेल्यानंतर एकाचे चांदीचे दागिने पाहिले. कोणी बाईने म्हणा पुरुषाने म्हणा, आणि तो म्हणायला लागला जरा हे आपल्यापेक्षा हे चांगलं चमकतंय जरा, हे काय चांदीचं. मग तो सोनाराकडे गेला आणि म्हटलं माझे सगळे जे दागिने आहेत, माझी अंगठी आहे, माझे त्या ठिकाणी कुंडल आहे, माझ्या हातातलं कडं आहे, याला तुम्ही जरा चांदीचा मुलामा देता का? कशा करता? ते आमच्या शेजाऱ्याचं जास्त चमकत होतं म्हणून. साडे पंधरा या रजतवनी, हे जसं करणं आहे मूर्खपणाचं आहे. सोन्याला चांदीचा मुलामा देणं योग्य आहे का? अहो सोनं श्रेष्ठ का चांदी श्रेष्ठ? सोनं श्रेष्ठ आहे. उगाच चांदी चकचकते म्हणून चांदीचा मुलामा सोन्याला देणं योग्य नाही. तसं आमचं बोलणं म्हणजे तुम्ही सोनं आणि आमचं बोलणं म्हणजे तुम्हाला चांदीचा मुलामा देण्यासारखं आहे. साडे पंधरा या रजतवनी तैशी स्तुतीची बोलणी, त्याप्रमाणे आमचं स्तुतीचं बोलणं आहे. म्हणून आता हे बोलणं आम्ही थांबवतो. उगयाची माथा ठेवी चरणी हेची भले, उगाच तुमच्या चरणावर माथा ठेवणं हेच भलं आहे, हेच चांगलं आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी नमस्कार गुरूंना केला आणि बोलणं थांबवलंय. मग आपण तरी कशाला बोलायचं? पण ज्ञानेश्वर महाराज थांबणार नाहीत बरं का, उद्या परत बोलणार आहेत, तेव्हा उद्या बोलू. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.